Jalna जिल्ह्यामध्ये सध्या स्थितीमध्ये येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे मुसळधार पावसाने या ठिकाणी हजेरी लावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जो संपर्क आहे जो नदी नाले या ठिकाणी ओसंडून वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी सध्या घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव या ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सध्या स्थितीमधून पाण्याचा विसर्ग होतोय. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणची जी गावे आहेत ती या ठिकाणाहून जे मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे कुठेतरी नदी नाले ओव्हरफ्लो झालेले आहेत आणि त्यामुळे जी नदी आहे ती ओसंडून वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणाहून सध्या जी पस्तीस चाळीस गावांचा संपर्क आहे तो सध्या स्थितीमध्ये तुटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माझ्यासोबत काही नागरिक या ठिकाणचे आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. दादा, काय सांगणार, कशी परिस्थिती आहे ठिकाणी सध्या स्थितीची?
कालपासून झालेल्या संततधार व मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे आणि अवकाळी पावसामुळे प्रचंड व्यापाऱ्याचं नुकसान तसेच हाल होत आहेत नागरिकांचा. तसेच परिसरातील चाळीस ते पंचेचाळीस गावाचा संपर्क या पाण्यामुळे तुटलेला आहे. अनेकांचे व्यापाऱ्यांचे गोडाऊन असतील हे पूर्णपणे पाण्याखाली गेलेले असल्यामुळे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आणि प- परिसरात पिंपळगाव मार्केटमध्ये येणारे प्रत्येक खेड्यापाड्यातले लोक हे गावी जाण्यासाठी उत्सुक असताना सुद्धा त्यांना या ठिकाणाहून जाता येत नाही. अशी भयानक परिस्थिती या अवकाळी पावसाने केलेली आहे. व्यापारी वर्गाला प्रशासनाकडे प्रशासन तसेच वारंवार सूचना देऊनही त्यांच्याकडे कुठलाही संपर्क या ठिकाणी झालेला नाही. आपत्कालीन व्यवस्था असेल, नगर परिषदच्या अग्निशमन यंत्रणे असतील, असे कुठलेही उपक्रम या ठिकाणी प्रसिद्ध झालेले नाही. स्थानिक लोकप्रतिनिधी असो, स्थानिक लोकप्रतिनिधींनी या आपल्या मतदारसंघामधील झालेल्या नुकसानीची पाहणी करून प्रशासन व महसूल विभाग यांनी त्वरित तात्काळ पंचनामे करून व्यापाऱ्यांना भरीव अशी मदत द्यावी अशी प्रशासनाला विनंती करतो. तसेच नागरिकांनी कुठलीही गैरसोय होणार नाही आणि आपला जीव कोणीही धोक्यात घालू नये आणि शाळा असतील सर्व शाळा या पाऊस ओसरुस्तर बंद ठेवाव्यात असे जिल्हा प्रशासनाने सूचना द्याव्यात अशी विनंती करतो.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी ही साचलेलं आहे आणि त्यामुळे नदी नाले सध्या ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळतं. आपण या ठिकाणी पाहू शकता की मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी मोठा जो नदी आहे या ठिकाणी ओसंडून वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी पाहू शकता की जे नागरिक आहेत त्या ठिकाणाहून प्रवास करतानाच आपल्याला पाहायला मिळतंय, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी मोठं जे पाणी आहे या ठिकाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. लोक जे गावी आहेत ते गावी जाण्यासाठी ज्या ठिकाणचा प्रवास या ठिकाणी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी माझ्या मागे पाहू शकता की जी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लोक जी आहेत ती थांबलेली आहेत आणि ती आपल्या पाणी असल्यामुळे बरे बहुतांशी लोक जी आहेत ती थांबल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत हा मुसळधार या ठिकाणी पाऊस झालेला आहे, काही वेळापूर्वीच हा पाऊस झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे जे ट्रॅक्टरचा उपयोग देखील केला जात आहे. जे जे परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली असल्यामुळे अ, ही ट्रॅक्टरचा सहारा सध्या स्थितीमध्ये घेत असल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहू शकता की ट्रॅक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी अ, अ, सध्या स्थितीमध्ये जी लोक आहेत ती ने आण अ, या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणखीनही काही बांधव या ठिकाणी आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, अ, काय सध्या परिस्थिती कशी सध्या इथं काय चालू इथं काय सांगते ना?
इथं सध्या अशी परिस्थिती आहे की खूप पाणी झालेलं आहे इथं आणि या पाण्यामुळे येणारा जाणारा मार्ग सगळा बंद झालेला आहे. चाळीस गा खेड्याचा जवळपास तो मार्ग आहे. पण हा जनावर वाहून गेलेत. एक माणूस आता गेलता वाहून, पण ते काही लोकांनी जाऊन पकडलं त्याला, ताबडतोब वरती काढलं तर ते गेलतं. एक माणूस सुद्धा वाहून गेलता इथं.
बचाव कार्य काय आहे की तिथं?
नाही, बचाव कार्य वगैरे इथं काहीच नाही.
अ, नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता की अ, या ठिकाणी कुठलेही बचाव कार्य नाही, त्यामुळे जी नागरिक आहेत ते धोकादायक असा प्रवास या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत काही वेळापूर्वी खूप मोठा मुसळधार या ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी जी नदी नाले आहेत त्यांना सध्या पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान या ठिकाणी पाहायला मिळतं. जी फळबाग असतील किंवा इतर जे अ, पिके असतील त्यांचं खूप अतोनात नुकसान झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. अजय गाडे, lok Shevay Marathi, घनसावंगी, jalna.